नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरी विषय बुद्धिमत्ता चाचणी घटक 4 तर्कसंगती व अनुमान, उपघटक 2 अभाषिक, व्यवसाय 6. प्रश्न नंबर 1, सोबतच्या आकृतीतील चौकोनांची एकूण संख्या किती? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दिलेली आकृती आहे आणि या आकृतीमध्ये एक चौकोन आहे, चौकोनांची संख्या एकच आहे. बघा, आपण या ठिकाणी याला 1 नंबर दिला आणि दुसऱ्या भागाला, आकृतीच्या दुसऱ्या भागाला 2 नंबर दिला. मग आता आकृतीचा एक भाग जर बघितला तर तो त्रिकोणाचा आहे, दुसरा भाग सुद्धा त्रिकोणाचा आहे. पण ही पूर्ण आकृती जर आपण एकत्र बघितली तर ही आकृती चौकोनाची आहे. चौकोन म्हटलं की 4 बाजू असतात, म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये चौकोनांची संख्या फक्त एकच आहे. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1. प्रश्न नंबर 2, सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? मित्रांनो, या भागाला आपण 1 नंबर दिला, या भागाला आपण 2 नंबर दिला. मग आकृतीमध्ये जर आपण बघितलं तर त्रिकोणांची संख्या आपल्याला 2च दिसते. भाग नंबर 1 हा एक त्रिकोण आहे आणि भाग नंबर 2 ज्याला आपण 2 नंबर दिला तो सुद्धा एक त्रिकोण आहे. आता दोघांना जर आपण एकत्र केलं तर हा चौकोन तयार होतो, म्हणजे त्रिकोणांची संख्या आहे फक्त 2च. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 2. प्रश्न नंबर 3, सोबतच्या आकृतीत एकूण किती आयत आहेत? मित्रांनो, आकृतीमध्ये जेवढे भाग आहेत त्यांना आपण एक नंबर देऊन घेणार, 1, 2 आणि 3. मित्रांनो, आयत म्हटलं की समोरासमोरील बाजू सारख्या असतात, समान असतात. मग आता भाग नंबर 1 हा एक आयत आहे, भाग नंबर 2 हा सुद्धा एक आयत आहे, त्यानंतर भाग नंबर 3 सुद्धा एक आयत आहे. आता आपण जर 1ला आणि 2ला एकत्र केलं तर मित्रांनो हा एक आयत तयार झाला. 1 आणि 2ला जर एकत्र केलं तर हा एक आयत तयार होतो. त्यानंतर आता मित्रांनो 1 अधिक 2 अधिक 3 या तीनही भागांना जर आपण एकत्र केलं तर सुद्धा एक आयत तयार होतो. म्हणजे पहिले आहेत 3 आयत, नंतर 1 अधिक 2 हा 1 आणि 1 2 3 हा 1, म्हणजे 3 आणि 2 आयतांची एकूण संख्या झाली 5. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 5. प्रश्न नंबर 4, सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? मित्रांनो, या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती? आपण प्रत्येक भागाला एक नंबर देणार, 1, 2 आणि 3. आता आकृतीचे 3 भाग आहेत, त्यामध्ये मित्रांनो भाग नंबर 1 हा एक त्रिकोण आहे, भाग नंबर 2 हा सुद्धा एक त्रिकोण आहे, त्यानंतर भाग नंबर 3 सुद्धा एक त्रिकोण आहे.
आता आपण जर 1 अधिक 2 ला जर एकत्र केलं तर हा एक त्रिकोण तयार होतो. त्यानंतर 2 अधिक 3 ला एकत्र केल्यानंतर हा सुद्धा एक त्रिकोण तयार होतो आणि पुन्हा 1 अधिक 2 अधिक 3 या तीन भागांना एकत्र केलं तर आणखी एक त्रिकोण तयार होतो, म्हणजे या ठिकाणी 3, त्यानंतर 2 5 आणि शेवटी 1. मित्रांनो 3 आणि 2 5 आणि 1 6. दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या आहे 6, म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 6. प्रश्न 5 ते 7 साठी सूचना, सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करून दिलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. प्रश्न नंबर 5, आकृतीतील त्रिकोणांची एकूण संख्या किती? मित्रांनो ही आकृती आहे आणि या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती आहे? आता या पूर्ण आकृतीचं जर आपण निरीक्षण केलं तर थोडक्यात ही माणसाची आकृती आहे असं आपल्याला दिसतंय. 2 डोळे आहे, एक नाक आहे, तोंड आहे, 2 कान आहे, वर डोक्याला या ठिकाणी केस आहे, पूर्ण चेहरा आहे आणि खाली थोडा चेहऱ्याचा एक भाग दिसतोय. तर त्रिकोणांची एकूण संख्या मित्रांनो फक्त एकच आहे. आपल्या पूर्ण चेहऱ्याचा खालचा जो भाग आहे तो फक्त त्रिकोणाचा आहे, ज्याला 3 बाजू आहेत. मग त्रिकोणांची एकूण संख्या आहे फक्त 1. मित्रांनो हा त्रिकोण आहे, म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 1. यानंतर आहे प्रश्न नंबर 6, आकृतीतील आयतांची एकूण संख्या किती? मित्रांनो आयत किती आहेत? आता आयत जर आपण म्हटलं तर या ठिकाणी 2 कान, 2 आयत झाले आणि तोंड हे सुद्धा एक आयत आहे, म्हणजे आयतांची एकूण संख्या आहे 3. बघा मित्रांनो 1 2 आणि 3, आयतांची संख्या झाली 3, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 3. यानंतर आहे प्रश्न नंबर 7, आकृतीतील वर्तुळांची एकूण संख्या किती? मित्रांनो दिलेल्या आकृतीमध्ये वर्तुळ किती आहेत? तर या ठिकाणी 2 डोळे, 1 2, त्यानंतर वरती डोक्याच्या वरचा केसाचा जो भाग आहे हा झाला तिसरा वर्तुळ आणि पूर्ण चेहरा हा झाला चौथा वर्तुळ. मित्रांनो वर्तुळांची संख्या आहे 4, 2 डोळे, केस आणि त्यानंतर पूर्ण चेहरा 4, म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 4. प्रश्न नंबर 8, सोबतच्या आकृतीत जास्तीत जास्त किती त्रिकोण तयार होतात? मित्रांनो दिलेल्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोणांची संख्या किती आहे? आता आपण प्रत्येक भागाला एक नंबर देणार, 1 2 3 आणि 4. मित्रांनो आपल्याला त्रिकोणांची संख्या ओळखायची आहे. आता 1 हा भाग एक त्रिकोण आहे, त्यानंतर 2 ज्याला नंबर दिला तो सुद्धा एक त्रिकोण आहे, 3 सुद्धा एक त्रिकोण आहे आणि 4 सुद्धा एक त्रिकोण आहे. मित्रांनो आता आपण काय करणार, 1 अधिक 2 ला एकत्र करूया, झाला एक त्रिकोण तयार. त्यानंतर 2 अधिक 4ला एकत्र करूया, झाला एक त्रिकोण. त्यानंतर 4 अधिक 3ला एकत्र करूया, झाला एक त्रिकोण. आणि पुन्हा 3 अधिक 1ला एकत्र केलं तरी सुद्धा एक त्रिकोण होतो. म्हणजे वरचे 4, 5, 6, 7 आणि 8. मित्रांनो या ठिकाणी हे 4 आणि 2 2 एकत्र केले, दोन भाग एकत्र केल्यानंतर तयार झालेले 4 त्रिकोण, असे झाले एकूण 8 त्रिकोण. मित्रांनो दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या आहे 8, म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 8. प्रश्न नंबर 9, सोबतच्या आकृतीतील चौरसांची एकूण संख्या किती? मित्रांनो या आकृतीमध्ये चौरसांची एकूण संख्या किती आहे? प्रत्येक भागाला आपण एक नंबर देणार, 1, 2, 3 आणि 4. विद्यार्थी मित्रांनो चौरस म्हटलं की चारही बाजू समान. मग आता 1 हा भाग एक चौरस आहे, त्यानंतर 2 हा सुद्धा एक चौरस आहे, 3 सुद्धा एक चौरस आहे आणि 4 हा सुद्धा एक चौरस आहे. म्हणजे हे झाले 4 चौरस. आणि मित्रांनो 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 पूर्ण आकृती एकत्र जर आपण केली तर मित्रांनो पूर्ण आकृती सुद्धा एक चौरस आहे, म्हणजे चौरसांची एकूण संख्या झाली 5. मित्रांनो आता जर आपण 1ला आणि 2ला एकत्र केलं तर हा आयत तयार होईल, कारण की समोरासमोरच्या बाजू सारख्या येतील. पुन्हा आपण 2ला आणि 4ला एकत्र केलं तरीसुद्धा आयत तयार होईल, 3ला आणि 4ला एकत्र केलं तरीसुद्धा आयत तयार होईल, 1 आणि 3ला एकत्र केल्यानंतर सुद्धा आयत तयार होतो. मित्रांनो 1 2 3 4 हे 4 चौरस आणि 1 2 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 यांचा मिळून एक आयत, सॉरी एक चौरस, म्हणजे चौरसांची संख्या झाली 5. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 5. प्रश्न नंबर 10, सोबतच्या आकृतीतील चौकोनांची एकूण संख्या किती? मित्रांनो या आकृतीमध्ये प्रश्न नंबर 10 मधील आकृतीमध्ये चौकोनांची संख्या किती आहे? चौकोन म्हटलं की 4 बाजू. मग आता या दोन भागांना आपण 2 नंबर देणार, 1 आणि 2. मित्रांनो 1 ज्याला आपण नंबर दिला तो एक चौकोन आहे, 2 ज्याला नंबर दिला तो सुद्धा एक चौकोन आहे. आणि आता 1 आणि 2ला जर आपण एकत्र केलं तर मित्रांनो हा सुद्धा एक चौकोन तयार होतो. म्हणजे वरचे 2 आणि या ठिकाणी 1 अधिक 2 हा झाला 1, असे एकूण चौकोन झाले 3. म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 3. विद्यार्थी मित्रांनो अभाषिक यामध्ये व्यवसाय नंबर 6 आपण बघितलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.